नमस्कार, Vinayak Ghayal Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपले CTETचे फॉर्म भरून झाले असतील आणि परीक्षा आपली फेब्रुवारी महिन्यात होणार आहे, तर त्याच्या तयारीचा एक भाग म्हणून आपण आज एका CTET संपूर्ण मराठी भाषा आपला जो पेपर पहिला आणि दुसऱ्यामध्ये जो मराठी भाषा हा घटक असतो तर त्यासाठी उपयुक्त ठरणाऱ्या संदर्भाची आपण ओळख करून घेणार आहोत. तर पुस्तकाचं नाव आहे CTET संपूर्ण मराठी भाषा अध्यापनशास्त्र व आकलनपर उतारे असे या पुस्तकाचे नाव आहे. डॉक्टर शशिकांत अन्नदाते सर आणि स्वाती शेटे मॅडम यांनी लिहिलेलं के सागर प्रकाशनाद्वारे प्रकाशित हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये नेमकं आहे काय आणि आपल्या परीक्षेसाठी हे उपयुक्त कसं आहे तर ते पाहूया. ते आपण याची वैशिष्ट्ये काय आहेत ते पाहूया. आता संदर्भाची वैशिष्ट्ये काय काय आहेत, याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य नवीन अभ्यासक्रमानुसार चर्चात्मक व वस्तुनिष्ठ मांडणी हे याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर आकृत्या, तक्ते व पॉइंट्सद्वारे परीक्षाभिमुख विवेचन यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर PYQ मधून सराव, अचूकता व संकल्पना स्पष्टता, तसेच TET, TAIT, KVS आणि NVS शिक्षक भरतीसाठीही हे पुस्तक अत्यंत उपयुक्त असणार आहे. आपण याची अनुक्रमणिका पाहू, त्यामध्ये काय दिलेलं आहे ते. यामध्ये जे विभाग दिलेले आहेत ते विभाग पहिला हा भाषा, मराठी भाषा विकासाचे अध्यापनशास्त्र, यामध्ये भाषा अध्ययन व संपादन अर्जन हा एक घटक आहे. त्यानंतर भाषेचा अर्थ, भाषेच्या व्याख्या, भाषेची वैशिष्ट्ये व स्वरूप, संवाद व भाषा यांचा परस्पर संबंध कसा असतो यावर आधारित काही आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यानंतर विभाग दुसरा जो आहे तर यामध्ये CTET Marathi अध्यापनशास्त्र 50 प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणांसह दिलेल्या आहेत. मग यामध्ये ज्या पूर्वीच्या प्रश्नपत्रिका आहेत CTET December 2024 असेल, त्यानंतर 2023, 2019 अशा ज्या पूर्वीच्या प्रश्नपत्रिका होत्या, तर पेपर पहिला आणि पेपर दुसरा याच्या पूर्वीच्या प्रश्नपत्रिका यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. त्यानंतर विभाग तिसरा जो आहे तर यामध्ये CTET आकलनपर उतारे आणि मार्गदर्शन या उतार्यांवर आधारित मार्गदर्शन यामध्ये दिलेलं आहे. CTET Marathi भाषा आकलनपर उतारे कसे सोडवावेत, त्यानंतर आकलनाचा अर्थ व व्याख्या, CTET Marathi भाषा आकलनासाठी आवश्यक कौशल्य कोणती कोणती आहेत या संदर्भातील आपल्याला म्हणजेच उतारा कशा प्रकारे सोडवायचा हे विभाग 3 मध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आणि विभाग चौथा यामध्ये CTET परीक्षेतील आकलनपर उतारे म्हणजेच पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांमधील 52 उतारे आणि 390 प्रश्न स्पष्टीकरणांसह यामध्ये दिलेले आहेत. अशा प्रकारे हा जो संदर्भ आहे CTET संपूर्ण मराठी भाषा हा जो आहे आपल्याला मराठी हा विषय पेपर पहिला आणि पेपर दुसऱ्यासाठी देखील 30 मार्कांसाठी विचारलेला असतो. तर त्याचा अभ्यास कशा प्रकारे करावा या संदर्भातील माहिती आपल्याला या पुस्तकाच्या माध्यमातून मिळते. आणि तसेच सरावासाठी देखील उतारे दिलेले आहेत. त्यानंतर पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांमधील प्रश्न त्यांची स्पष्टीकरण दिलेले आहेत. त्यामुळे हे पुस्तक आपल्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आपण बाजारात जाऊन हे पुस्तक एकदा पहा, जर आपल्याला आवडलं तर नक्की विकत घ्या. या पुस्तकाची लिंक आपल्याला कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून police भरती, talathi भरती, TET या सर्व स्पर्धा परीक्षांचे तसेच MPSC आणि इतर ज्या राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा आहेत तर त्यांचे मार्गदर्शन आपण या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी करतच असतो. जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जर आपल्या काही सूचना असतील आपल्या TET किंवा CTET संदर्भात किंवा इतर स्पर्धा परीक्षांसंदर्भात तर त्या आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.